नमस्कार मित्रांनो, तुम्ही जो प्रतिसाद देत आहात तो खूप महत्त्वाचा आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. तर चला तर जाणून घेऊया आपली नेक्स्ट सिरीज. नेक्स्ट सिरीजमध्ये आपल्याला विचारांचे जे आपले टॉपिक चालू होते त्यामधले चार टॉपिक आपण पूर्ण केलेले आहेत. आता आपल्याला त्याचे रिव्हिजन करायचे आहे. तर टॉपिक क्रमांक पहिला होता आपला विचारांची ए बी सी डी, दुसरा होता नेक्स्ट, तिसरा टॉपिक होता विचाराचे निरीक्षण आणि चौथा टॉपिक तो होता पेरले ते उगवते. तर चला तर जाणून घेऊया टॉपिक क्रमांक पहिल्याची माहिती. काही जणांचे असे म्हणणे होते की सर, जो पक्ष्यांचा आवाज आहे त्यामुळे आम्हाला ते विचारांचा ए बी सी डीचा जो टॉपिकचा व्हिडिओ होता तो आवाज ऐकायला आला नाही व्यवस्थित, त्यामुळे त्यांना त्यांच्यासाठी खास करून आपण हा व्हिडिओ परत रिव्हिजनसाठी ठेवलेला आहे. आता बघा, आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार येतात ते कुठल्याही कॅटेगरीमधले असू द्या, ते त्याला आपल्याला फक्त बघायचे आहे आणि त्याचे नियोजन करायचे आहे, म्हणजे त्याला शिफ्टिंग करायचे आहे. ये या कॅटेगरीमधले विचार हे पॉझिटिव्ह असतात, पॉझिटिव्ह थिंकिंग ज्याला आपण बोलतो ते हे विचार असतात, म्हणजे ज्याने आपल्या परिवाराचे, आपले समाजाचे, इतर कोणाचेही नुकसान होत नाही असे जे विचार असतात त्यांना ए म्हणजेच पॉझिटिव्ह विचार असे म्हणतात आणि त्याला आपल्याला ए या कॅटेगरीमध्ये शिफ्ट करायचे आहे. बी बी म्हणजे निगेटिव्ह विचार, जे निगेटिव्ह विचार आहेत ज्याच्याने हानी होते अशा विचारांना आपल्याला बी या कॅटेगरीमध्ये शिफ्ट करायचे आहे. तिसरे म्हणजे सी. सी हे फक्त आपल्याला चेनमध्ये अडकवायचे काम करतात, तर त्याला क्लीन कसे करायचे हे जाणून घेऊया. क्लीन कसे करायचे, आता एखादा सी कॅटेगरी मधला विचार आला की लगेच त्याला आपण क्लीन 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 असे तीन वेळेस बोलायचे आहे. थोड्या वेळाने, तीस सेकंदाने, एक मिनिटाने किंवा अर्ध्या तासाने किंवा एक तासाने परत आपल्या मनामध्ये तोच विचार येतो, त्याला आपण परत क्लीन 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 असे तीनदा बोलायचे आहे. असे दोन तीन वेळेस केल्याने तो जो आपल्या डोक्यातला मनातला जो विचार आहे तो कायमचा नष्ट होतो, तो परत कधीही आपल्याकडे रिटर्न येत नाही.
डी. डी हे विचार सीच्या तंतोतंत सारखेच असतात. हे पण तेच काम करतात जे सी करते. जे सी कॅटेगरीमधले जे आहेत ते डी कॅटेगरीमध्ये सेम असतात. हे पण आपल्याला विचाराच्या चैनीमध्ये अडकून ठेवतात. तर अशा विचारांकडे आपण अजिबात लक्ष द्यायचे नाही, त्याला डायरेक्ट डी या कॅटेगरीमध्ये शिफ्ट करायचे आहे. त्यामुळे आपल्या डोक्यामधली जी चेन आहे, जी साखळी आहे, जे विचार आपल्या कामाचे आहेत, हिताचे आहेत, जे हिताचे नाही आहेत आणि जे क्लीन करायचे विचार आहेत आणि जे आपल्याला फक्त अडकून ठेवणारे विचार आहेत, अशा विचारांना आपण डायरेक्टली नियोजन करू शकतो. त्यामुळे आपल्या दिमागामध्ये जे विचारांची संख्या आहे ती कमी होते आणि जे आपले कामाचे विचार आहेत त्यांना आपण निवड करू शकतो, वेगळे करू शकतो, त्याचा उपयोग करू शकतो. त्यामुळे ही विचारांची ए बी सी डी आहे. टॉपिक क्रमांक दोन, नेक्स्ट. नेक्स्टचे असे आहे मित्रांनो, आपल्याला कुठल्याही कॅटेगरीमधले विचार येऊ द्या, ए बी सी डी कुठलेही असू द्या, आपल्याला फक्त ते बघायचे आहेत की काय विचार आहे, कसा येतोय, कुठून येतोय आणि कसा निघून जातोय. त्याला फक्त आपल्याला नेक्स्ट या पद्धतीने पुढे पुढे ढकलायचे आहेत. आता समजा एखादा ए कॅटेगरीमधला विचार आला की आपण त्याला लगेच नेक्स्ट असे बोलायचे आहे. परत दुसरा विचार येईल, त्याला पण नेक्स्ट असे बोलायचे आहे. परत तिसरा विचार येईल, त्याला पण नेक्स्ट असे बोलायचे आहे. परत ने पुढचा विचार येईल, त्याला पण नेक्स्ट असे बोलायचे आहे. असे केल्याने जे काही विचार आहेत ते विचार एकदम त्यांची संख्या कमी होते आणि आपल्याला विचार काय चालू आहेत, आपल्या डोक्यामध्ये काय येत आहे, काय येत नाही, ते सगळे आपल्याला समजते व असे करताना आपल्याला आनंद प्राप्त होतो. तो आनंद तुम्ही स्वतः केल्याशिवाय समजणार नाही. त्यामुळे तुम्ही हे जे नेक्स्टचा जो पार्ट आहे तो खूप पॉवरफुल आहे आणि खूप मस्त आहे आणि साधा सोपा असल्यामुळे तो तुम्हाला चलता फिरता उठता बसता कधीही करता येतो. त्यात काय आट शर्त वगैरे नाही आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता आणि घेतलाही पाहिजे. प्रत्येक माझे असे म्हणणे आहे की प्रत्येकाने हे केले पाहिजे. यामुळे सगळ्यांचे हितच साधते.
टॉपिक क्रमांक तीन, निरीक्षण. निरीक्षण म्हणजे आपले विचार जे आहेत ते कसे आहेत, ते कुठून येतात, का येतात, कसे निघून जातात, त्याचे आपल्याला निरीक्षण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला समजते की आपण काय विचार करतो, निगेटिव्ह आहेत की पॉझिटिव्ह आहेत, की सी कॅटेगरीमध्ये फसून राहतो की डी कॅटेगरीमध्ये फसून राहतो, हे विचार आपल्याला समजतात. त्यामुळे आपल्याला त्यांचे निरीक्षण करायचे आहे. जोपर्यंत आपण हे दोन तीन टॉपिक पूर्णपणे समजून घेत नाही, त्याचा उपयोग करत नाही, तोपर्यंत आपल्याला काही लाभ होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही ट्रिक यूज करायला पाहिजे. यात खूप फायदा आहे, लाभ आहे. टॉपिक क्रमांक चार, पेरले ते उगवते. आता आपण जो शेतकरी असतो तो शेतकरी शेतामध्ये जे काय पेरतो तेच उगवते. आता जर त्यांनी बाजरी पेरली तर तो गव्हाची अपेक्षा करू शकत नाही. त्याला माहिती आहे मी बाजरी पेरली आहे तर बाजरीच उगवणार आहे, त्यामध्ये गहू येणार नाही. हे फक्त एक्झाम्पल दिलेलं आहे मित्रांनो. तसेच आपल्या विचारांचे आहे. आपण जर ए कॅटेगरीचे विचार पेरले तर आपल्याला ए कॅटेगरीचेच फळ मिळणार आहे आणि जर बी कॅटेगरीचे फळ बीज पेरले तर बी कॅटेगरीचेच मिळणार. त्यामुळे मित्रांनो, शक्यतो ए या कॅटेगरी बदलेच विचार आपण रुजवायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला ए या कॅटेगरीचेच फळ मिळणार आहे. सी आणि डी या कॅटेगरीमध्ये गुंतून न राहता नेक्स्टची पद्धत पॉवरफुल आहे. पुन्हा ते फक्त आपल्याकडे पॉझिटिव्ह विचार, ए या कॅटेगरीचे विचार पाहिजे आहेत, तेच आपल्या हिताचे आहेत. त्यामुळे हे आपले जे आहे चार टॉपिक ते आपण शिकवलेले आहेत. ज्यांना कोणाला समजले नसेल त्यांनी परत कमेंट करावी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.